नमस्ते. आज आपण Sai Horizon कंपनीकडून शेख इसाक सर यांच्या घरी आलेलो आहोत. त्यांना एक आपण 2 महिन्यापूर्वी एक मॅट दिली होती. ते आपल्याला काय रिझल्ट आला किंवा त्या गादीच्या अगोदर त्यांना काय काय दुखत होतं हे सांगतील. नमस्कार सर.
नमस्कार.
आपण आपलं नाव सांगा सर.
माझं नाव शेख इसाक शेख जाफर. मी राहणार बीडचा. आणि मला त्रास होता हे पायामध्ये, माझे हे नस आहे ना, पूर्ण जाम झालते. मला पायऱ्या चढता येत नव्हते. एक एक पायरी असा एक एक पायरी चढायचं.
म्हणजे दमान चालला होता.
दमनी एकदम अल्लाद हळूहळू चालायचं. त्यानंतर मी मॅट घेतल्यानंतर मी मॅट वापरली. मला फक्त 4 दिवसामध्ये त्याचा रिझल्ट आला. 4 दिवसामध्ये आता मी एक एक पायरी अशी दुसऱ्या मजल्यापर्यंत जातो मी.
फास्ट चढू शकता. अरे अरे वा, फास्ट चढू शकता.
हां, एकदम फास्ट.
बरं ह्या
आणि पुन्हा नंतर मला जेवायला बसायला एक पाय असा लांब करून बसायचो. हे वापरल्यानंतर मला आता ही मांडी घालून बसायला जमतं मला. हां, एकदम.
वा, छान. म्हणजे तुम्हाला एक दीड महिन्यामध्येच एवढा फरक पडला.
हां, एवढा फरक पडला.
बरं सर, ह्याच्या अगोदर काही अजून काही दुखत होतं का तुमचं? म्हणजे मांडी घालणं येत नव्हती, चालता येत नव्हतं?
नाही, मला ते कोरोना झालं होतं पहिलं.
बरं, ओके.
हां, ते ते औषध वगैरे घेतलं होतं ते.
हां हां
नंतर हे मला हे हे त्रास झाला होता ते हे चालायचा. तर सध्या कमी आहे ती. हां.
म्हणजे आता गादी वापरल्यापासून तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये
गादी वापरल्यापासून भरपूर फरक झाला मला.
बरं सर, तुम्ही गादी कोणाकडून घेतली होती?
ते कुलकर्णी मॅडम.
बरं, कुलकर्णी मॅडम गाडी घेतली होती.
कुलकर्णी मॅडम, हां.
बरं, ज्यावेळेसपासून तुम्हाला गादी घेतली त्यावेळेसपासून तुमच्या कामाचा उत्साह वाढलाय का?
हां, मग वाढलं ना. हां.
बरं, कामाचा उत्साह वाढला म्हणजे तुम्हाला जीवनामध्ये काही जे आपण समज त्रास तो होतो किंवा काही जे काही त्रास होता तो आता सगळा गेल्यासारखा वाटतोय.
गेल्यासारखं वाटतं आता.
बरं सर, अजून काही या गादीविषयी तुम्हाला काही बोलता येईल का?
आता बोलता काय, मला हेच बोलायचं की प्रत्येक माणसाने गादी वापरून पहा, आधी खात्री करा, वापरा, त्याचा फरक पडणारच पडणार. आणि आमच्या मिसेसला हे आता पायाला असे गाठा गाठा आलते, ते पण वापरते.
हां हां.
आम्ही दोघंजण वापरतो, त्यांचे गाठा पण संपले ते.
बरं. अरे वा, खूप छान.
हां,
म्हणजे एकामध्ये दोन काम झालंय.
दोन काम झाले आमचे. हां,
वा, खूप छान आहे. बरं, गादीबद्दल तुम्ही समाधानी आहात? बरं, लोकांना बीड बीड शहरातील लोकांना काय सांगाल की?
समाधान आहे आम्ही एकदम. की मी सांगणार की ती ही गादी जी ज्याला काही त्रास असेल ती आधी बघा, वापरून बघा.
हं, हं.
ती वापरल्यानंतर तुम्हाला फरक पडणारच पडणार, 100% फरक पडणार.
बरं.
ती मला फरक झाला त्या म्हणून त्याच्यासाठी मी बोलायला लागलो.
हं. बरं, धन्यवाद सर.
धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.